नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि येणाऱ्या navratriसाठी आपण जे सप्तशती पाठाचे वेगवेगळे प्रकार जे बघतो आहे त्यातील तिसऱ्या प्रकाराची आज आपण माहिती घेणार आहोत. तिसरा प्रकार म्हणजे सप्तशतीचे संपुटित पाठ कसे करावे. संपुट म्हणजे काय, ते संपुट कसे लावायचे आणि संपुटित पाठ करण्यामागचा हेतू काय आहे, हे या सगळ्या विषयाची माहिती, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, ही सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर का तुम्हाला संपुटित पाठ करायची इच्छा असेल तर सर्वात आपण आधी बघून घेऊया की संपुटित पाठ, दुर्गा सप्तशतीचे संपुटित पाठ हे कशासाठी करायचे असतात. आता आपण संसारिक माणसं म्हणल्यावर आपल्या सगळ्यांच्याच मनोकामना असतात, सगळ्यांच्या इच्छा असतात आणि काही आपले प्रारब्ध, आपले पूर्वकर्म, आपल्यावर असलेले पितृदोष, वास्तुदोष, त्याचप्रमाणे आपले कुलदेवतेचे दोष, आणखीन इतरही काही आपल्या कर्माचे जे दोष असतात, त्यामुळे आपल्या ह्या ज्या समस्या आहेत किंवा हे जे आपली इच्छा आहेत या पूर्ण होत नाही. कोणाला नोकरी लागण्याची खूप आशा असेल, कोणाला स्वतःचं घर घ्यायचं असेल, कोणाच्या मुलामुलींचं लग्न थांबलेलं असेल, लग्न होत नसेल, लग्नासाठी, मुलांच्या नोकरीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आर्थिक परिस्थितीसाठी अशा भरपूर समस्या आहेत. आणि त्या समस्येसाठी केंद्रामध्ये आणखीन एक सेवा दिली जाते, ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे संपुटित पाठ. आता संपुटित पाठ म्हणजे काय, ते पाय नको हलवू तसे. ते संपुटित पाठ म्हणजे काय हे पाहूया आपण, की आपण जो दुर्गा सप्तशतीचा जो पाठ करतो, आपण आधी स्वामी स्तवन घेतो, त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घेतो, नंतर नवार्ण मंत्राचा जप घेतो, देवीचे 5 मंत्र, त्यानंतर आपण किलक स्तोत्र, रात्री सुक्त, हे सगळे आपण स्तोत्र वगैरे म्हणून आपण पाठ सुरू करतो. आणि रात्री सुक्त, किलक स्तोत्र झाल्यानंतर, रात्री सुक्त झाल्यानंतर सुरुवात होते आपल्या पहिल्या अध्यायाला. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेला आहे, सांगितलेला आहे की 700 श्लोकी, संपूर्ण श्लोकामध्ये प्रत्येक ओवी ही प्रत्येक एक मंत्र आहे आणि असे 700 मंत्रांचा हा ही सप्तशतीची पोथी आहे. आणि 1 ते 13 असे 13 अध्याय या सप्तशतीच्या ग्रंथामध्ये आहे. मार्कंडेय ऋषींनी रचलेला अतिशय छान आणि देवीचे चरित्र वर्णन करणारा हा ग्रंथ आहे. तर याची संपुटित पाठ जर का आपल्याला काही विशिष्ट समस्या असेल, समजा एखाद्या आपल्या मुला मुलींचं किंवा एखाद्या मुलीचं लग्न होत नसेल, मुलाचं लग्न होत नसेल, तर त्यासाठी तो मंत्र घेऊन त्या मंत्राचा संपुट लावून आपल्याला पाठ करायचा असतो. तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर जो ठराविक विशिष्ट मंत्र आहे त्यासाठी दिलेला त्याचा संपुट लावून पाठ करायचा असतो. नोकरीसाठी आपल्याला सेवा करायची असेल तर त्यासाठी जो दिलेला ठराविक मंत्र आहे त्याचा संपुट लावून आपल्याला पाठ करायचा असतो. ते कोणकोणत्या समस्येसाठी कोणकोणते मंत्र आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर संपुट कसे लावायचे, तर जिथून आपला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ सुरू होतो म्हणजे पहिल्या ओवीपासून, पहिल्या ओवीच्या सुरुवातीला आणि ती ओवी संपल्यानंतर त्या ओवीच्या शेवटी, म्हणजे ओवीच्या सुरुवातीला आणि ओवीच्या शेवटी आपल्याला मंत्र लावायचा आहे आणि मग ती ओवी म्हणायची आहे. पुन्हा जेव्हा दुसरी ओवी सुरू होते तेव्हा त्या ओवीच्या सुरुवातीला आणि शेवटी मंत्र लावायचा आहे. म्हणजे थोडक्यात हे जे 700 श्लोक आहे सप्तशतीचे, या प्रत्येक श्लोकाच्या समोर आणि मागे आपल्याला विशिष्ट मंत्राचे संपुट लावून पूर्ण 750 श्लोकांची सप्तशतीचं पारायण पठन करायचं आहे, एक पाठ करायचा आहे. त्यानंतर जे प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य वगैरे आले आहे, तंत्रोक्त, देवी सूक्त, त्याचं वाचन करायचं आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आहे आणि नंतर आपल्याला देवी भगवतीची क्षमा प्रार्थना करायची आहे. देव्यापराध क्षमा मापन स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण पाठ वाचन झाल्यानंतर कालभैरवाष्टक आपल्याला स्तोत्र म्हणून आपला हा संपूर्ण एक पाठ आपल्या आई भगवतीच्या आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. पुढे तुम्हाला मी पोथीमध्ये दाखवतेच आहे की कसे ते पाठ वाचायचे आणि मंत्राचे संपुट कसे लावायचे, कोणत्या समस्येसाठी कोणता मंत्र लावायचा आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या पुढे बघतोय. तर चला बघून घेऊया.
विवाह जमण्यात अडचणी येत असेल किंवा काही कुठल्या तरी कारणाने स्थळं आपल्या घरापर्यंत येत असेल आणि मुला किंवा मुलींचा विवाह जर होत नसेल तर सांगितल्याप्रमाणे संपुटित पाठ म्हणजे सप्तशतीच्या 700 ओव्यांना मागे आणि पुढे ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र लावून आपल्याला संपुटित पाठ करायचा आहे. पुन्हा एकदा बघा, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. आणि अशा प्रकारचा संपुटित पाठ जर वधूने किंवा वराने ज्यांचा विवाह करणे आहे त्यांनी केला तर अतिउत्तम, किंवा आईने किंवा वडिलांनी केला तरी चालेल.
आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ, नवरात्राविषयीच्या छान सेवा, त्याचप्रमाणे शिव महापुराणात सांगितलेले काही नवरात्राचे उपाय घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. तर पुन्हा आपल्या चॅनलवर नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.